नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज तारीख आहे आठ जुलै दोन हजार चोवीस आणि आता वाजलेले आहे सकाळचे पावणे सात. मी आलेलो आहे नाशिकच्या फुलबाजारमध्ये. बघू शकतो बोर्डेक्सची अतिशय चांगली क्वालिटी असलेले गुलाबाचे फुलं आज फक्त विकले जात आहेत दहा रुपयाला. फक्त दहा रुपयाला आहे. एवढे छान बारा फुलं आहेत. बारा फुलं दहा रुपयाला म्हणजे एक एक रुपयाला पण नाही आहे एक फुल. एक रुपयापेक्षा कमी अं, भावात हे फुल विकलं जाते. याच्यात काय शेतकऱ्याला मिळत असेल देव जाणे, पण क्वालिटी एवढी छान असून देखील फक्त दहा रुपयाला आज फुल विकलं जाते. एक खरंच एक शोकांतिका म्हणावी लागेल शेतकऱ्याच्या दृष्टीने. आपण व्यापाऱ्यांशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत इतर फुलं बा- बा- काय भाव आहेत. बघा किती सुंदर असे फुलं आहे. हे बोर्डेक्स आहे. हे कोणते आहे?
तो टाटा आहे.
टाटा. टाटा बोर्डेक्स. टाटा काय भाव आहे? हा, नाव काय आपलं दादा?
खंडू शिंदे.
खंडू शिंदे दादा, तुम्ही व्यापारी आहात का शेतकरी? व्यापारी आहात. दहा रुपयाला विकलं जाते दादा, काय म्हणाल तुम्ही?
काय बाबा कारण मार्केटच नव्हतं काय डाऊन झालं.
<laughs> एवढं डाऊन झालेलं आहे म्हणजे या दहा रुपयात शेतकऱ्याला काय मिळत? काहीच परवडत नसेल, म्हणजे घरघालू धंदा होतोय. बापरे. आणि हे जे फुलं असे प- प- पडलेले ते पन्नास साठ रुपयाला एवढे सर्व.
काय पन्नास साठ.
बापरे, भयानक परिस्थिती आहे. फक्त दहा रुपयाला आणि हे पूर्ण एवढे मोठे फुलं जे आहेत ते देखील पन्नास साठ रुपयाला विकले जात आहे मार्केटमध्ये. अवघड आहे. बघू किती माल आलेला आहे. आवक पण भरपूर आहे. जिथे पाहावं तिथे गुलाब दिसतंय. हो, जी डेकोरेशनसाठी लग्न कार्याला जी जी, अ, फुलं लागतात, शेवंती, नंतर जिप्सम, याच्यामध्ये थोडीशी मालामध्ये जो आहे रेट थोडासा वाढलेला आहे, कारण की जी आवक जी आहे ती आता थोडीशी कमी झालेली आहे फुलांची. हे आता मिळ- मिळते किती रुपये किती रुपयाला चालू आहे दादा? दादा शेवंती काय भाव चालू आहे आता? चारशे पन्नास. जी पूर्वी अडीचशे तीनशे रुपये चालू होती ती साडे चारशे पन्नास वर गेलेली आहे. आणि तसंच जिप्समचा पण अं, एक शंभर एक रुपये भाव वाढलेला आहे असं म्हणता येईल आपल्याला. सो ह्याच्यात थोडीशी रेटमध्ये आहे ती थोडी वृद्धी झालेली दिसते. सो ही आहे गुलछडी, जिला अं, निशिगंधा देखील म्हटलं जातं.
निशिगंधा.
आणि हे पर्पल काय भाव चालू आहे दादा गुलछडीचा?
गुलछडीचा ऐंशी रुपये किलो.
कमी झाला की हो, जी एकशे चाळीस एकशे पन्नास चालू होती मागच्या बाबा, हा ना. आणि पर्पलचा पण भाव आज कमी झालेला आहे. सो मार्केट थोडंसं डाऊनच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
मोठी सडी पण ऐंशी रुपये, शंभर रुपये.
ऐंशी शंभर रुपये चालू आहे हा.
हो, मोठी सडी.
भाव खूपच कमी झालेला आहे.
मोगरा दोनशे रुपये.
मोगरा मोगरा दोनशे भाव वाढलाय त्याचा पण कसं आहे, स्टेबलच स्टेबलच आहे.
दोनशे रुपये. हा, स्टेबल.
जास्त या सीझन मध्ये किती रुपये गेला मोगरा? ओके, हा
अगोदर जास्तीत जास्त हजार, हजार, एक हजार.
हजार पर्यंत गेलेला आहे. सो बघू येस, हे लिली बंडल आठ रुपये दहा रुपये बघू शकतो.
चालू आहे आठ रुपये दहा रुपये.
माला थोडीशी घसरण, भावात जो आहे थोडीशी घसरणच झालेली आहे. त्याचं कारण थोडासा पाऊस आणि आवक पण थोडी बऱ्यापैकी आता, हा हा आवक पण वाढलेली आहे, त्यामुळे हा परिणाम दिसतोय भावामध्ये. आणि गुलाबाची तर फारच वाईट परिस्थिती आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीची ही शेवंती दिसते आपल्याला इथे, पर्पल देखील आहे. दादा शेवंती काय भाव चालू आहे आता? ऐंशी रुपये किलो आहे. म्हणजे भाव याचा पण वाढ खूपच कमी झालेला आहे, जवळजवळ निम्म्यावर आलेला आहे. जो एकशे चाळीस एकशे साठ चालू होता है ना मागच्या पंधरा दिवसापूर्वी, बरोबर, तो एकदम निम्म्यावरून गेलेला आहे. तुमचं स्वतःच आहे का व्यापारी आहात? व्यापारी आहेत, ओके. सो ओव्हरऑल जे आहे मार्केट खूपच डाऊन आहे आज फुलांचं म्हटलं तर. जे फक्त डेकोरेशनचे जे फुलं आहेत ते सोडली तर बाकी जे आहेत सर्व मार्केट डाऊनच आहे. आज सोमवार आहे आणि आज आहे महादेवाचा दिवस. सो ही बेलाची पानं आहे. काय दिली भाऊ दादा बेलाची पानं? बेलाची पानं कशी दिली? तीस रुपये वाटा. बघा आज अतिशय उत्साह आहे, जिथे बरेचसे बेलाची पानाची आवक झालेली आहे, कारण की आज सोमवार असल्यामुळे महादेवाचं वाहण्यासाठी लोक इथे येतात आवर्जून घ्यायला. मी देखील घेतोय. धन्यवाद. सो शेतकरी बांधवांनो, आजचं मार्केट आपण पूर्ण कव्हर केलेलं आहे, फुल बाजार जो होता तो. सो ओव्हरऑल जे मार्केट आहे थोडंसं डाऊनच म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. फक्त जो डेकोरेशनचा सामान फुलं आहेत ती थोडीशी त्याच्या माला भावामध्ये थोडी वृद्धी झालेली दिसते. आज सोमवार असल्यामुळे मी देखील बैलाची पानं जी आहे ती खरेदी केलेली इथून. सो जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि भावा भाव देखील तुम्हाला याचे अपडेट मिळतील. धन्यवाद.